चला मी आता घेतलंय जेवायला डोसा. आज काय काय बघा, कोबीची भाजी, चटणी, डाळ आणि ही पडवलची भाजी. तर आता मस्त पॉप करून घ्यायचे आहेत ना. गौरांश एकदम फुल टाईट झाले गौरांची. आहे ना गौरांश? खूप भीती वाटते, खूप भीती वाटते. इडलीचा काढलेला आहे आणि छान झालेलं आहे, म्हणजे एवढी पण नाही पण छान झालेली आहे, अशी जाड जाड अशी मस्त वाटते. तर आता देवपूजा झालेली आहे करून वेणी बनवते देवीला. आणि आता घेतलेले आहे मी वेणी बनवायला, कारण विसरले, पूजा वगैरे झालेली माझी मस्तपैकी अभिषेक करून आता वेणी फटाफट बनवून झालेले बघू शकता. आणि ह्या मध्ये मध्ये येत होता. आज आहे आमच्याकडं डोसा आणि मस्तपैकी आईने बनवले चटणी. तर गौरांशला सुद्धा डब्याला तेच आहे, छान अशी चटणी आणि डोसा. गौरा इथे ठेव. बघ बघ याचं काय झालं बघ,
पावडर पावडर कुठे आहे?
टाकला काय?
पावडर कुठे आहे?
टाका टाका.
मम्मा कापरा हे का आणि पावडर सोड.
रव्याचा आहे काय कसला?
बाबू बाबू आई गौरांशला काय ना शाळेच्या इथं बसते ना मग तिला पाठवणार आहे काय?
कोणाला?
येता येता आहे ना, अभ्यास नाही केला, नखरा केला ना त्याच्यात टाकायची.
चला आता मी थोडंसं खाऊन घेतलंय. आता जायचं गौरांच्या स्कूलला सोडायचं. मग बारा अजून टाईम आहे थोडासा. आणि आज साफ केलं मी या कपाटावरचं या कपाटावरचं भिंती वगैरे पुसून घेतल्या. आता साफसफाई किचनमधलीच बाकी आहे, तर ती एक तारखेपर्यंत घेईल, कारण मग लवकर घेतली की लवकर साफ म्हणजे काय बोलतात घाण होतं म्हणून. तर आल्यावर गौरांश सोडणार, आल्यावर जेवणार आणि मग ब्लॉगसुद्धा अपलोड नाही केला, ब्लॉग अपलोड करते आता, आता टाईम भेटला तर. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व? गुड आफ्टरनून, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात म्हणजे ही स्टार्टिंग नव्हती केली म्हणून आत्ता केली. तर चला आता जसं मगाशी बोललो तसंच करते आणि मग गौरांशला सोडून येते.
मामा कुठे? मामा कुठे?
उंदीर मामा टोका टेक
मामा कुठे? मामा.
जा, बाबांना बाई बोलला,
हा.
आत्याला बोल, बघ
Bye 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 bye
नीट बोल, बघ बघ परत Bye bye जा.
bye bye.
हे सकाळी डोसा झाला आणि आता इडल्यांचा बेत आहे. आणि हे कोणाची फरमाईश आहे?
बाबा.
बाबांची फरमाईश. आम्हाला काय नसतं, आम्ही डोसा सुद्धा खाऊ शकतो. भाऊ तर लगातार पाच सहा दिवस खाऊ शकतात डोसा, मी नाही खाऊ शकत, मी दोन दिवस जेमतेम.
हा, म्हणजे
भाऊंना चालतंय. आणि इकडं चटणी, खोबऱ्याची चटणी. आता मी पीठ काढू का एक एका साईडला पीठ पीठ बनवून इडलीचा काढलेला आहे आणि छान झालेलं आहे, म्हणजे एवढी पण नाही पण छान झालेली आहे, अशी जाड जाड अशी मस्त वाटते,
चला,
पण छान वाटते मला ही इडली.
मीठ कुठे मिळलं मला? मीठ कुठे मिळलं?
चला मी आता घेतलाय जेवायला डोसा. आज काय काय बघा, कोबीची भाजी, चटणी, डाळ आणि ही पडवलची भाजी. तर आता मस्त जेवण घेतोय आणि मग जाणार कुठं ते बघा थोड्या वेळामध्ये. तर निघालेलो आहोत आम्ही पिक्चर बघायला आणि लेट झालंय मला वाटतंय, आठ वाजून आठ वाजलेत, आठचं शो आहे. आणि असं पाहिजे की आपण जनगण मनाला थिएटरमध्ये पाहिजे, असं माझा तरी मत आहे. मला लय आवडतं ऐका.
राष्ट्रगीत बोलतात त्याला, राष्ट्रगीत.
राष्ट्रगीतला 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 मला लय आवडतं ऐकायला.
चाललो मी पुढे, कुठे चाललो?
इथलंच योच आहे ना.
नाही इकडं. अरे पिक्चर चालू झाला असेल.
नाही.
हा
नाही.
वाजून गेले ना आठ, अजून वाजून आठ वाजून पाच मिनिटं. चल चल बाहेर निघ.
पॉप टॉप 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 बजाल पॉप टॉप.
फर्स्ट आहे का?
हम्म.
फर्स्ट आहे का? हे काय आहे इथं आतमध्ये?
काय? चिम्मा चुरी आहे काहीतरी.
चला आता बघू स्त्री पिक्चर कधीपासून बघायचा होता, आज एकदाच बघणार. आणि इथं गौरांश घाबरलेला तर बघा कसा हात पकडलेला. हा
माझ्या जाते नुसते खडखड खडखड करतात.
चलो आम्ही आता पॉपकॉर्न घेतोय मस्तपैकी.
मम्मा, माझ्या जातच जात नुसते खडखड खडखड खडखडतात.
हा जादूचे दात आहेत. फोटो काढते चल तुझा इथं उभा राह छान वाला. काय माहित आहे पाणी गौरांशला नको पाणी. आता पॉपकॉर्न घ्यायचे आहेत ना.
आईला.
गौरांश एकदम फुल टाईट झाले गौरांश. आहे ना गौरांश? खूप भीती वाटते,
ना.
खूप भीती वाटते.
मामाच्या फोनमध्ये आणि मामाच्या फोनमध्ये किती किती भूत बघितले.
आ भीती वाटते पिल्लू तुला?
अं, मी ना मामाच्या फोनमध्ये किती किती भूत.
हा मॉल जरा छान वाटते मला. का माहितीये का, तो पहिला मॉलमध्ये गेलेलो ना तिथं कोणच नसतंय, त्याच्या मला एवढी भीती वाटते ना आता की त्या मॉलमध्ये जातच नाही, म्हणून इकडच्याच मॉलमध्ये आलो होतो आम्ही. आता मस्त पॉपकॉर्न खाणार होता ना पिल्लू. आता आम्ही पहिला फोटो काढू मस्तपैकी.
मम्मा, अं, हनुमानच्या फोनवर ना अं, मी ना किती किती भूत बघितले.
हा हम्म हा अच्छा.
हा, फार भूत बघितले.
गौरांची या पिक्चरला पुरी हे झाले. आता गौरांश आणायचं नाही, आमचा तिकीट एक वाचेल. हा येणार तरी? हा का? ए, बघ कसं बोलतोय तुम्ही नाही जायचं, आम्ही येणार बाबा.
मी नाही आणणार, माझा सोनू नाही तर तू नाही कोण.
हा बाप्पा असं नाही करायचंय. हा मग तू यायचं ना, तू भूताचा पिक्चर असल्यावर नको येऊ, दुसरा असल्यावर ये. नाही मी काय नाही, कसं चॅप्टर आहे
माझा सोनू तरच तू.
काय नाही, गप्प बसा.
काय बाबू?
चला आता चाललो मी घरी, वाजलेत पावणे अकरा. चला आलेलो आहोत घरी आणि आजचा व्लॉग हा इथंच एंड करतोय. मस्त होता पिक्चर, मला तर खूप आवडला, comedy वगैरे होती. गौरांश फक्त जरा घाबरला <laughs> म्हणून त्यांनी झोपून एन्जॉय केला पिक्चर. तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर सोनू.
Bye bye.
आता झोपणार आहे. सोनू लय घाबरला माझं, मुंजासारखाच होता पिक्चर.
मग तरी घाबरली.
वा दादा दादा ती मुलगी कोणाची?
हं?
ते म्हणले.